सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप 2 ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू रोड, वलूर. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरासह तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर शेतकरी व शेती संबंधित असलेल्या हजारो भाविकांनी अतिवृष्टीच्या दुःखाचा विसर पडावा आणि शासनाने दिवाळी सण उत्साहात साजरा करण्यासाठी भरीव मदतीबरोबरच सुख आणि समाधानासाठी सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज चरणी नतमस्तक होत मनोमन प्रार्थना केली असावी. महेशनगरमधील साईबाबा मंदिर, सुभेदार गल्लीमधील गणपती मंदिर, विद्यानगरमधील विठ्ठल मंदिर सह शहरातील सर्वच मंदिरात विजयादशमी दसरा निमित्त दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी मुख्य ठिकाणी बंदोबस्त लावला होता. यावेळी क्रांती चौक या गजबजलेल्या ठिकाणी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद अनवर आपल्या सहकारी पोलीस बांधवासह कर्तव्य बजावताना दसरा सणाच्या निमित्त त्यांना पत्रकार तथा यूट्यूबर Ram Sonawane यांनी दसऱ्याच्या मुहूर्तावर सोने म्हणून दिले जाणारे आपट्याची पाने देऊन शुभेच्छा दिल्या. शहराचे तलाठी मुकुंद आष्टीकर सह परिवाराने शहरातील कुटुंबियांना निमंत्रित करत त्यांचा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून बोलविण्यात आले. यावेळी त्यांचा भगवा रुमाल आणि श्रीरामाची प्रतिमा भेट देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी महिलासह पुरुषांनीही वाद्याच्या गजरात गीतावर थिरकण्याचा आनंद घेतला. एकंदरीत अतिवृष्टीनंतर आलेला दसरा या सण प्रसंगी संकटावर मात करून हिंदू बांधवांनी दसरा सण उत्साहात साजरा केला. शासनाच्या दिवाळीपूर्वी मदत मिळो या अपेक्षेवर निमंत्रितांनी असा केला आनंद व्यक्त.
किया।
वो जाने ना उसका नाम, हर सुबह हर शाम दुनिया ने उसी का नाम लिया. बोल तू ही बोल मेरा.
सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Sarvajna tractors, Adbe complex, Pathri road, Selu. Garva wine and beer, Selu road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.